नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजकारणाची झळ कशी पोचते ते एक जिवंत उदाहरण आज आपल्याबरोबर आहे. निष्ठेचं फळ काय येतं तर पश्चाताप, आणि पश्चातापामुळं काय होतं तर ज्याच्यावर निष्ठा असते त्या निष्ठेपासून कार्यकर्ता प्रामाणिक लांब जातो. अशा स्वरूपाची एक घटना घडली. कुरकुंभ गणातील अपक्ष उमेदवार शितोळे, राहुल शितोळे आज आपल्याबरोबर आहेत. भारतीय जनता पार्टीचे ते जुने कार्यकर्ते, स्वतः पक्षाच्या वाढीसाठी निष्ठेनं काम केलं, लोकांमध्ये जाऊन घराघरात भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला आणि या निवडणुकीमध्ये त्यांना झुलत ठेवून अखेरच्या क्षणी दगा दिला आणि त्यानं घडलं काय तर आज ते अपक्ष म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत आहे. काय घडलं? भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक असलेले तुम्ही तुमच्या वाट्याला अपक्ष पदाची निवडणूक लढवण्याची वेळ का आली?
सर, मी भारतीय जनता पार्टीचा इतका प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ता म्हणून कुरकुमच नाही तर त्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये मी प्रसिद्ध आहे. मी प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचलेलो आहे. पक्ष संघटना, युवकांचं संघटन आणि पक्षाचे विविध कार्यक्रम यामध्ये मी आग्रही भूमिका घेत असतो. स्वाभाविकच म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर ह्या कोर्टाच्या प्रक्रियेनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि स्वाभाविकच मी एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून खुल्या गणामधून मी इच्छुक उमेदवार होतो. गणाचे आरक्षण निश्चित झाल्यानंतर मी माझं पक्षाचं काम अधिक वेगानं वाढवलं आणि स्वाभाविकच सर्व परिसरामध्ये आता राहुल शितोळेला कन्फर्म उमेदवारी आहे या मानसिकतेमध्ये सर्व मतदार आणि माझा मित्र आणि सर्व माझा परिवार असताना अचानकपणे मला गृहीत धरून की आयात उमेदवार केला आणि माझी उमेदवारी ऐनवेळेला काटले गेली.
मित्रांनो, अपक्ष उमेदवार म्हटलं की पाठबळ कमी पडतं. पाठबळीसाठी त्या अपक्ष उमेदवाराची धडपड सुरू असते. तुम्ही पहा, इथे हे सगळे त्यांचे सवंगडी आहेत. हे लोक अपक्ष उमेदवार बरोबर का आहेत हा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जो माणूस प्रामाणिकपणाने कर्तव्य बजावतो, पक्षासाठी निष्ठा ठेवतो आणि नेत्यासाठी काम करतो, त्याला कसा दगा फटका मिळतो हे या भूमीतलं, या निवडणुकीतलं दुसरं चित्र आहे. पहिलं चित्र या भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थानं मजबूत असलेला एक प्रतिनिधी वासुदेव नाना काळे यांना दगाफटका झाला. त्यांच्या मुलीला दिलेलं वचन की या निवडणुकीमध्ये ती उमेदवार आहे असं निश्चित गाजावाजा झाला, शक्ती प्रदर्शन झालं आणि अखेरच्या क्षणात काही मिनिटातच तिचा खऱ्या अर्थानं दगा फटक्यानं या निवडणुकीत बळी ठरला. हे दुसरे व्यक्ती की ज्या पक्षाचं खऱ्या अर्थानं वाढ होण्यासाठी आपलं रक्त आटवलं, प्रामाणिकपणानं काम केलं, त्याच्याही वाटेला तेच आलं. म्हणून निवडणुकीमध्ये कधीही धक्कातंत्राचा वापर होऊ शकतो हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणून निवडणूक ही प्रामाणिकपणाची राहिली का असा प्रश्न ऐरणीवर येतो. दादा, तुम्ही किती वर्ष भाजपमध्ये काम करताय?
सर, मी दोन हजार दोनच्या भीमा पाटस कारखान्याच्या निवडणुकीपासून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी दोन हजार सातची जिल्हा परिषद निवडणूक स्वतः लढलेलो आहे. त्याच्यानंतरच्या दरम्यानच्या कालामध्ये जेवढ्या बी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा निवडणूक झाल्या त्या सगळ्यात अग्रगण्य भूमिकेने मी निवडणुकीला सामोरे गेलेलो आहे एक कार्यकर्ता म्हणून.
तेवीस वर्षांचा राजकीय प्रवास, तेवीस वर्षाची भारतीय जनता पक्षावरची निष्ठा काही क्षणात धुळीला मिळवून टाकली आणि होत्याचं नव्हतं झालं. ते शितोळे आज आपल्या बरोबर आहेत. शितोळे साहेब, तुम्ही आता भारतीय जनता पक्षात आहात का?
सर, निश्चितच मी एक अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवीत असताना एक आपल्यामध्ये पद्धत आहे की मी पक्षाच्या पदावरती राहून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नाही. मी स्वाभाविकच दुपारी एक साधारणतः दोन अडीचच्या आसपास भारतीय जनता पार्टीचे पूर्व मंडलचे अध्यक्ष बापूसाहेब भागवत यांच्याकडे मी माझ्या पूर्व मंडल अध्यक्षाची जी जबाबदारी होती त्याचा नैतिक जबाबदारी मी स्वीकारून त्याचा राजीनामा दिला आणि मी माझा फॉर्म कायम भरून मी अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे आणि मला कबशी हे चिन्ह मिळालेलं आहे. ही समोरची माझी युवकांचे संघटन आणि ही ताकद, युवा शक्ती हीच माझी ताकद आहे आणि यांच्या जीवावरती मी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
शितोळे साहेब, जय पराजय आणि विजय हा खेचून आणायचा असतो. सगळेच विजय होतील असंही नसतं, सगळेच पराभूत होतील असंही नसतं. पण ही निवडणूक नीतेची, निष्ठेची आणि प्रामाणिकपणाने काम केलेल्या महत्वाची असते, म्हणून मतदार तुम्हाला स्वीकारतो. मला असं एक विचारायचंय, जर या निवडणुकीत तुमचा विजय झाला तर तुम्ही परत स्वगृही भारतीय जनता पार्टीकडे जाणार का?
ज्या मतदारांनी मला निवडून दिलंय त्यांना विचारल्याशिवाय कुठं जाणार?
मित्रांनो, काय असतं ते तुम्हाला दाखवतो. भावनिक झालेत की ज्यांनी वयाची तेवीस वर्ष ज्या लोकांच्या सेवेत जाऊन ज्या पक्षासाठी निष्ठा ठेवली त्यांची प्रचंड आता कुचेष्टा करण्यात आली, चेष्टा करण्यात आली आणि त्याचा विपरीत परिणाम असा झाला की आज ऊर भरून येत आहे. म्हणून राजकारण हे समाजकारणाशी निगडीत असतं आणि तो समाजकारणातला मूळ असणारा सेवक ज्यावेळेस आपल्यावर अन्याय होतो त्याच वेळेस भावनिक होऊ शकतो. म्हणून ही जी घटना आहे ही खऱ्या अर्थानं या तालुक्यातील राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी बोध ठरते. म्हणून जे जे कोणी या राजकारणाच्या प्रवाहात असतील त्यांनी आपली निष्ठा चेष्टेत बदलणार नाही का याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं, अशा आम्ही या निमित्तानं आपणाला सर्वांनाच खऱ्या अर्थानं सूचना म्हणावी तर सूचना करतो. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. मी विजय चव्हाण. संपर्कासाठी चौऱ्याण्णव तेवीस एकवीस बावन्न सत्तावीस, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. शितोळे साहेब, या निवडणुकीमध्ये घडो ते घडो, पण आम्ही Awaj Lokashahicha वतीनं आम्ही तुम्हाला या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.